नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत तुफान पाऊस, आजही जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता. राज्याच्या इतर भागातही पावसाचा जोर. डेबिट क्रेडिट कार्डाद्वारे होणाऱ्या आर्थिक व्यवहारांवर कर सवलत देण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव. राज्यातल्या विमानतळ परिसरातल्या न वापरलेल्या जमिनी उद्योजकांकडून परत घ्याव्यात, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि भारतीय क्रिकेट संघाचा आगामी झिम्बाब्वे दौरा रद्द. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई आणि उपनगरात दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर काल रात्रीपासून पुन्हा एकदा पावसानं जोर धरला आहे. पावसाचा रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला असून तिन्ही मार्गावरील गाड्या दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत आहेत. मध्य रेल्वेच्या दादर स्थानकावरील सीएसटीकडे जाणाऱ्या धीम्या मार्गावरील ओव्हरहेड वायर तुटल्याची माहिती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी नरेंद्र पाटील यांनी दिली आहे. यावेळी सीएसटीकडे येणाऱ्या धीम्या मार्गावरील गाड्यांची वाहतूक विद्याविहार ते माटुंगा दरम्यान जलद मार्गावर वळवण्यात आली आहे. पुण्यासह कोकणात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. कोल्हापूर शहरात सध्या पावसानं उघडीप घेतली असली तरी ग्रामीण भागात तुरळक पाऊस पडत आहे. नागपूरमध्ये पावसानं सध्या उसंत घेतली असून आज ढगाळ वातावरण आहे. मराठवाड्यात बीड इथे अद्याप पावसानं हजेरी लावलेली नाही. गडचिरोली जिल्ह्यात अहेरी, एटापल्ली, सिरोंचा आणि आलापल्ली या भागात हलका पाऊस होत असला तरी लहान पूल पाण्याखाली गेल्यामुळे अंतर्गत रस्ते पूर्णपणे बंद आहेत. गोसीखुर्द धरणाचे एकोणीस दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडल्यामुळे वैनगंगेला पूर आला आहे. त्यामुळे गडचिरोलीमधल्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. शेती देखील पाण्याखाली गेल्यामुळे शेतीची कामं खोळंबली असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. देशात नैऋत्य मोसमी पावसाचा प्रवास वेगानं सुरू असून गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि बिहारमध्ये मान्सून दाखल झाला आहे. देशाच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होत असून आंध्र प्रदेश आणि तेलंगणात पूरस्थिती निर्माण झाली आहे. छत्तीसगडच्या दक्षिण भागातही पावसाचा जोर कायम आहे. येत्या तीन दिवसात उत्तर भारतात नैऋत्य मोसमी पाऊस दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. येत्या छत्तीस तासात राज्यात विदर्भात आणि कोकणात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. देशात सरासरी पावसाच्या एकवीस टक्क्यांहून अधिक पाऊस झाला असून देशाच्या अठ्ठ्याहत्तर टक्के भागात सामान्य ते अतिरिक्त पावसाची नोंद झाल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे.
सर्व विद्यार्थ्यांची गुणवत्ता चाचणी, डिजिटलायझेशन तसंच सर्व शिक्षण अभियानाशी संबंधित सर्व कार्यक्रमांमध्ये अधिकाधिक समन्वय साधण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत सर्व शिक्षण अभियानाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी एक उच्चस्तरीय बैठक बोलावली होती. देशातल्या प्रत्येक शाळेनं आपलं उद्दिष्ट ठरवून ते लक्ष्य दोन हजार बावीसपर्यंत गाठण्यासाठी त्यानुसार मार्गक्रमण करायला हवं असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय ग्रामीण आणि शहरी भागातल्या प्रत्येकी एका वर्गादरम्यान समन्वय साधण्याबद्दलची शक्यताही तपासून पाहण्याचे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ई पी एफ ओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि विविध तरतुदीविषयक एकोणीसशे ब्याण्णवच्या कायद्याच्या कक्षेत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी यू ए एन अर्थात सार्वत्रिक खाते क्रमांक अनिवार्य केला आहे. यासाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रक्रिया पंचवीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश भविष्य निर्वाह निधी संघटनेनं एका अधिसूचनेद्वारे दिले आहेत. यानंतर संबंधित आस्थापनांवर कारवाई करण्याचे अधिकार संघटनेला देण्यात आले आहेत. पंतप्रधानांनी गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात ही सुविधा सुरू केली होती. कर्मचाऱ्यांसाठी सार्वत्रिक खाते क्रमांक एकच राहणार असून त्यामुळे त्यांनी नोकऱ्या बदलल्यानंतरही त्यांच्या भविष्य निर्वाह निधीसाठी वारंवार अर्ज करावा लागणार नाही. गेल्या काही वर्षात डेबिट आणि क्रेडिट कार्डाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जात आहे. सरकार हे रोख रकमांचे व्यवहार कमीत कमी व्हावेत आणि कार्डाद्वारे बिलांची परतफेड केली जावी यासाठी आग्रह धरत आहे. कार्डाद्वारे आर्थिक व्यवहार करण्यासाठी सर्वसामान्य जनतेला प्रोत्साहन देण्याच्या हेतूनं केंद्र सरकार लवकरच कर सवलत जाहीर करणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता पेट्रोल पंप, गॅस एजन्सी तसंच रेल्वेच्या तिकिटांसाठी डेबिट क्रेडिट कार्डाद्वारे आर्थिक व्यवहार केल्यास कोणताही कर द्यावा लागणार नाही. या कर सवलती संदर्भातील प्रस्ताव सरकारनं तयार केला आहे. राज्यातल्या विमानतळ परिसरातल्या वापरात नसलेल्या जमिनी उद्योजकांकडून परत घ्याव्यात असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले. राज्य विमानतळ विकास कंपनीच्या संचालक मंडळाची काल मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. विमानतळ विकसित करण्यासाठी त्या परिसरातल्या जमिनी ज्या उद्योजकांनी दिल्या आहेत मात्र त्यांनी त्याचा वापर अद्याप केला नाही, अशा जमिनी परत घेण्याबाबत धोरण तयार करावं अशी सूचना त्यांनी केली. नागपूर इथल्या मिहान प्रकल्प क्षेत्रात I T वसाहत उभारण्यासाठी उद्योजकांना प्रोत्साहन द्यावं, स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करावा, तसंच विमानतळ परिसरात स्वच्छ महाराष्ट्र अभियान राबवावं अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केल्या. राज्यात अवैध दारूचं उत्पादन आणि विक्रीला आळा घालण्यासाठी सरकार घातक कारवाया प्रतिबंधक कायदा म्हणजेच एम पी डी ए अधिक कठोर करण्याचा विचार करत आहे. उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री एकनाथ खडसे यांनी काल मुंबईत बातमीदारांना ही माहिती दिली. मालाड इथे विषारी दारू मृत्यू प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सरकार हे पाऊल उचलणार असल्याचं खडसे यांनी सांगितलं.
वाळू माफियांविरोधात जशी मोक्का आणि एमपीडीए कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते तशीच कारवाई अवैध दारूभट्ट्यांविरोधातही केली जाईल असं खडसे म्हणाले. अवैध दारूबंदीतल्या आरोपींना एक वर्षापर्यंत जामीन मिळणार नाही अशी तरतूद या कायद्यात करणार असल्याचं खडसेंनी सांगितलं. गेल्या जानेवारी महिन्यापासून पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागानं मुंबईत एकशे सतरा ठिकाणी छापे घातले असून अनेकांना अटक केली होती. मात्र या सर्व आरोपींना जामीन मिळाल्याचं खडसे म्हणाले. दरम्यान मालाड दारू प्रकरणातल्या बळींची संख्या आता एकशे दोन वर पोहोचली असून आणखी बेचाळीस जणांवर विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आतापर्यंत सात जणांना अटक करण्यात आली असून या सर्वांना सव्वीस जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असल्याचं पोलीस प्रवक्ते धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातल्या गावठी दारूंचे अड्डे शोधून ते नष्ट करण्याचे आदेश ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. विषारी दारूमुळे मुंबईतल्या मालवणी इथे अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर उस्मानाबादमधल्या तुळजाभवानी नगरीत दारूबंदीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तुळजापूर नगरपालिकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुमतानं दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. तुळजापूरमध्ये देशी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री होते. तुळजाभवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष किशोर गंगणे यांनी गेल्या काही दिवसांपासून नगरसेवक आणि नगराध्यक्षांना पत्रव्यवहार करून याविषयी आवाज उठवला होता. त्यानंतर तुळजापूर नगरपालिकेत हा निर्णय झाला. राज्यातल्या अनेक गावांसाठी हा निर्णय पथदर्शी ठरेल असा विश्वास पालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. भाजपा आणि मित्रपक्षांमध्ये राज्यातल्या महामंडळाच्या पदांच्या वाटपाबाबत एकमत झालं असून या महिन्याच्या अखेरपर्यंत महामंडळावरच्या नियुक्त्या होतील अशी माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. रत्नागिरीत काल आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपा आणि मित्रपक्षांमध्ये जे मतभेद आहेत ते मिटवण्याच्या दृष्टीनं भाजपाच्या बैठका सुरू असून लवकरच हे मतभेद मिटतील असा आशावादही दानवे यांनी यावेळी व्यक्त केला. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाबाबत सेनेची आणि भाजपाची भूमिका स्पष्ट असून पंतप्रधान याबाबत अंतिम निर्णय घेतील असं दानवे यावेळी म्हणाले. पुण्याच्या ज्ञानेश्वर विद्यापीठाचे आपण विद्यार्थी असून या विद्यापीठातून घेतलेली पदवी आपण कधीही लपवलेली नाही. निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रातही पदवीची माहिती स्पष्ट नमूद केलेली आहे असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. पदवीविषयी आपण कोणतीही खोटी माहिती दिलेली नाही अथवा कोणाचीही फसवणूक केलेली नाही असंही तावडे यांनी यावेळी पत्रकारांना सांगितलं. आपल्या पदवी संदर्भातील वादाविषयी शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी काल हे स्पष्टीकरण दिलं. महाराष्ट्र सदन घोटाळा तसंच हवाल्यामार्फत पैसे पाठवल्याप्रकरणी माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणाशी संबंधित व्यक्तीच्या ठिकाणावर सक्तवसुली संचालनालयानं काल छापे टाकले. या प्रकरणी मनी लॉन्ड्रिंग कायद्याखाली सक्तवसुली संचालनालयानं छगन भुजबळ यांच्या विरोधात दोन गुन्हे नोंदवले आहेत. या पार्श्वभूमीवर सक्तवसुली संचालनालयानं ही कारवाई केली. यापूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं भुजबळ यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांच्या मालमत्तांवर छापे टाकले होते. या प्रकरणी उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकानं केलेल्या खुल्या चौकशीनंतर भुजबळ यांच्यावर कारवाई करण्यात आली.
I P L गैरव्यवहारातील आरोपी ललित मोदींना मदत केल्याच्या कारणावरून वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्या पाठीशी भाजपा आणि केंद्र सरकार खंबीरपणे उभं असल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल स्पष्ट केलं. वसुंधरा राजे यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचं ते म्हणाले. गडकरी यांनी काल जयपूर इथे वसुंधरा राजेंची भेट घेतली, त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. या प्रकरणी वसुंधरा राजे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी केली आहे. काँग्रेसचे गुलाम नबी आझाद आणि जयराम रमेश यांनी या संदर्भात काल पत्रकार परिषद घेतली. वसुंधरा राजे यांचा मुलगा दुष्यंत राजे यांच्या कंपनीत ललित मोदी यांची आर्थिक गुंतवणूक असल्याचं सांगत या प्रकरणी सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी या पत्रकार परिषदेत करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली. केंद्र सरकार वसुंधरा राजे आणि त्यांच्या मुलाला का संरक्षण देत आहेत असा प्रश्न काँग्रेसनं उपस्थित केला आहे. I P एलचे माजी प्रमुख ललित मोदी यांची भेट घेतल्याप्रकरणी मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनी राज्य सरकारला स्पष्टीकरण सादर केलं आहे. मोदी आणि मारिया यांच्या भेटीसंदर्भात प्रसारमाध्यमांना मारिया यांनी माहिती दिल्याच्या आधारावर त्यांच्याकडून अधिकृत माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागवली होती. परकीय चलनविषयक कायद्याचा कथित भंग केल्याप्रकरणी ललित मोदी अंमलबजावणी संचालनालयाच्या चौकशीच्या फेऱ्यात आहेत. फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडिया अर्थात समाज माध्यमांवर अंधश्रद्धा पसरवणारे संदेश पाठवले जातात. या संदेशांमधून भीती दाखवण्याचा केला जाणारा प्रयत्न हा अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत मोडत असून असे संदेश पाठवणाऱ्यांना सहा महिन्यांची शिक्षा होऊ शकते अशी माहिती प्राध्यापक श्याम मानव यांनी अकोला इथे आयोजित एका पत्रकार परिषदेत काल दिली. अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम म्हणजे समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचं काम आहे. यामुळे समाज विवेकवादी आणि प्रयत्नवादी बनतो. सामाजिक संघटना, पत्रकार आणि पोलिसांनी जादूटोणा विरोधी कायद्याचा प्रचार प्रसार आणि प्रभावी अंमलबजावणी करून समाजाची सर्वांगीण प्रगती करावी असं आवाहन श्याम मानव यांनी यावेळी केलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध धोरणांच्या विरोधात काल सोलापूर इथे बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. गारपीट, अवकाळी पाऊस या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न दिल्याबद्दल राज्य सरकारचा निषेध यावेळी करण्यात आला. केंद्र सरकारचे सर्व कार्यक्रम सामान्य जनतेच्या विरोधात असून दीनदलित शेतकरी, कष्टकरी मजुरांच्या विरोधात सरकारची ध्येयधोरणं असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला. मुंबई उच्च न्यायालयाचं पुण्यात खंडपीठ व्हावं या मागणीसाठी काल पुणे जिल्हा वकील संघानं पुण्यातल्या विधान भवनावर निषेध मोर्चा काढला. मुंबई उच्च न्यायालयाच्या एकूण खटल्यांपैकी सुमारे चाळीस टक्के खटले हे पुणे जिल्हा आणि परिसरातलेच आहेत. त्यामुळे पुण्याला मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं अशी मागणी करण्यात येत आहे.
त्यासाठी एकोणीस जूनपासून पुणे न्यायालयात सर्व कामकाज बंद ठेवण्यात आलं आहे. या बंद आंदोलनाची राज्य सरकार तसंच उच्च न्यायालय दोघांनी दखल घेतली नसल्याच्या कारणावरून हा मोर्चा काढण्यात आला असल्याचं वकील संघातर्फे गिरीश शेंडगे यांनी सांगितलं. पुण्यातल्या महाराष्ट्र सहकारी मुद्रणालयातर्फे काल पुण्यात कलप्पा आवाड यांना गोपाळकृष्ण गोखले स्मृती पुरस्कार आणि ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांना नरुभाऊ लिमये स्मृती आर्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुण्याच्या महाराष्ट्र सहकारी मुद्रणालयाचे अध्यक्ष अंकुश काकडे, दिलीप वळसे पाटील यांच्या उपस्थितीत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. सहकार क्षेत्रात कलप्पा आवाड तर पत्रकारितेच्या क्षेत्रात मधुकर भावे यांनी उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यामुळे त्यांना पुरस्कार देणं यात आपलाच गौरव असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. ब्ल्यू मॉर्मॉन या फुलपाखराला राज्य फुलपाखरू म्हणून घोषित करण्याचा निर्णय राज्य वन्यजीव मंडळाच्या बैठकीत काल घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला वनमंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. शासनातर्फे राज्याचं मानचिन्ह म्हणून राज्य प्राणी शेकरू, राज्य पक्षी हरियाल, राज्यवृक्ष आंबा आणि राज्यफूल जारूल अर्थात ताम्हणी घोषित केलेला आहे. फुलपाखरू हा जैवविविधतेतला महत्त्वपूर्ण घटक असून वनस्पतींशी संबंधित असलेला महत्त्वाचा कीटक आहे. राज्यात फुलपाखरांच्या दोनशे पंचवीस प्रजाती आहेत. देशातील एकूण संख्येच्या पंधरा टक्के फुलपाखरं राज्यात आहेत. देशामध्ये कोणत्याही राज्यानं राज्य फुलपाखरू घोषित केलेलं नसून महाराष्ट्र हे राज्य फुलपाखरू घोषित करणारं पहिलंच राज्य ठरलं आहे. ब्ल्यू मॉर्मॉन हे फुलपाखरू मखमली काळ्या रंगाचं असून त्याच्या पंखांवर निळ्या रंगाच्या चमकदार खुणा असतात. पंखांच्या खालची बाजू काळी असून शरीराकडील एका बाजूवर लाल ठिपका असतो. हे फुलपाखरू विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत आढळून येतं. क्रिकेट. भारतीय क्रिकेट संघाचा जुलै महिन्यातला प्रस्तावित झिम्बाब्वे दौरा भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं रद्द केला आहे. बी सी सी I आणि सामन्यांचं प्रसारण करणाऱ्या टेन स्पोर्ट्स या वाहिनी दरम्यानच्या प्रसारण हक्कांच्या मुद्द्यावरून मंडळानं हा दौरा रद्द केला आहे. प्रसारणाच्या हक्कावरून या दौऱ्यावर आधीच संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं. झिम्बाब्वेचा दौरा रद्द झाल्यानं आता भारतीय संघाचा श्रीलंका दौरा प्रस्तावित असून या दौऱ्यात कसोटी सामन्यासह मर्यादित षटकांच्या सामन्यांची मालिकाही होणार आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत तुफान पाऊस, आजही जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता. राज्याच्या इतर भागातही पावसाचा जोर. डेबिट क्रेडिट कार्डाद्वारे होणाऱ्या आर्थिक व्यवहारांवर कर सवलत देण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव. राज्यातल्या विमानतळ परिसरातल्या न वापरलेल्या जमिनी उद्योजकांकडून परत घ्याव्यात, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि भारतीय क्रिकेट संघाचा आगामी झिम्बाब्वे दौरा रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.